मंगळागौरीचे काही खेळ आम्ही खेळलो आहोत. पहिला राऊंड झालेला आहे.
सुस्वागतम. मध्यंतरानंतर आपल्या सर्वांचे मी आपले हार्दिक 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 स्वागत करत आहे. आपल्या या स्पर्धेसाठी लाभलेले जे आपल्याला दोन परीक्षक आहेत त्यांची मी आता पुन्हा एकदा माहिती देत आहे. श्रीमती कोमल रुपारेलिया आहे, श्री सिद्धेश जाधव. अशा प्रकारे आपल्याला हे जजेस लाभलेले आहेत. हार्दिक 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 स्वागत आहे. धन्यवाद. आमच्या या दुसऱ्या सेलिब्रिटी आहेत मॅडम आमच्या, ज्यांच्यामुळे आपण इथे आहोत, त्यांच्या अवॉर्डची गिनती काय करू मी. Mrs India winner, Mrs Mumbai, woman achiever award, super mom and of the year 2025 means recent year, IIFA award, nation Atal award जे त्यांनी राष्ट्रपती भवनमध्ये जाऊन घेतलेला आहे. आणि आता रिसेंट त्यांचा अवॉर्ड म्हणजे 2 दिवसापूर्वी त्या दिल्लीला गेलेल्या त्यांनी घेतलेला आहे maharastra आयकॉन अवॉर्ड, तेही सिने अभिनेत्री श्रीमती महिमा चौधरी यांच्या हस्ते यांनी हे अवॉर्ड घेतलेला आहे. आमच्या श्रीमती सुवर्णलता प्रकाश वांगे ज्यांच्या सौजन्याने आजचा हा कार्यक्रम सादर होत आहे. धन्यवाद. कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत आपण लगेचच.
राऊंड नृत्याचा झाला. पुढच्या राऊंडला सुरू करत आहोत.
मन तुझं जलतरंग लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची बाज, चाल तुझी फसवी तरी गाणं दादा बाज नाही, भरतीचं माज नाही, ओळखीचे लाज नाही.
माझी पुण्य राज्याची भूक राणी ग. आणि नार लचकत मान फुलत राणी आणि नार लचकत मान.
सिद्धी झगडे. मी 21 वर्षांची आहे आणि मला नृत्याची खूप आवड आहे. मी आता PGDM course हा बांद्रा कॉलेजमधून करत आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव धनश्री जाधव आहे. माझं क्वालिफिकेशन मी मास्टर्स इन काउन्सिलिंग psychology केलं आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव ऋतिका जाधव आहे. मी 25 वर्षाची आहे आणि मी फॅशन डिझायनर आहे.
सर्वांना माझं नाव निकिता नारायण गायकवाड. मी BMC staff आहे.
नमस्कार, माझं नाव अनुया नेरुरकर आहे. मी एक मॉडेल आणि लावणी नृत्यांगना आहे. मी महाराष्ट्राची लोककला ही पुढे नेते आणि सगळ्या कार्यक्रमात लावणी सादर करते, याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनन्या अतुल सुखी. माझं वय 17 वर्ष. मी DJ Ruparel या कॉलेजमधून 12वीचं शिक्षण घेत आहे व
केलं
अच्छा, तर आज तुम्ही जिंकलात तर तीन थिंग्स तुम्ही काय करणार आफ्टर विनिंग? आज जिंकला तुम्ही Shravan queen.
हो, मी अजून स्वतःमध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करायचा प्रयत्न करेन आणि मला अजून खूप शिकायची आवड आहे नृत्यामध्ये. मी भरतनाट्यम कंप्लीट केलं आहे 7 इयर्स आणि अजून मी जे मला नृत्याबद्दल अजून जे शिक्षण घेता येईल मी ते पुढे नक्की घेईन.
ओके, बट the question, माझं क्वेश्चन हे होतं, तीन थिंग्स तुम्ही काय करणार आफ्टर विनिंग?
ओके.
जसं कोण पार्टी करतं, सेलिब्रेशन, that is the question.
ओ हो,
काय करणार?
मी पहिलं तर मंदिरात जाईन, कारण की लाईक पाया पडायला, देवाचे आभार मानेन. त्यानंतर मी हो, अजून पुढे शिकेन चांगलं आणि कॉन्फिडन्स बिल्ड करेन.
Okay,
Hello sir, hello ma'am.
तुमचं फ्युचर गोल्स काय आहे? लाईक काय तुम्हाला बनायचं आहे?
माझं क्वालिफिकेशन काउन्सिलिंग सायकोलॉजीमधून आहे. सो मला पुढे जाऊन सायकोलॉजिस्ट व्हायचं आहे. पुढे जाऊन मी PhD करणार आहे आणि मला माझं स्वतःचं क्लिनिक ओपन करायचं आहे, ज्याच्यातून मी लोकांना हेल्प करेल त्यांच्या मेंटल हेल्थसाठी.
ओके, तर तुम्हाला जर चान्स दिला india ला रिप्रेझेंट करायला इन मिस india, तर तुम्ही म्हणजे कसं तुमचं बॅलन्स कसं करणार job and Miss India? Chance दिला तर तुम्ही मिस india मध्ये पार्टिसिपेट करणार, राईट?
ऑफकोर्स करणार. मला india साठी रिप्रेझेंट करायला खूप आवडेल.
तर की तुमच्या अकॉर्डिंग ब्युटी काय आहे?
बुटीक आहे माझं.
Beauty, beauty,
beauty, okay.
सुंदरता काय आहे?
सुंदरता म्हणजे हे एका स्त्रीचं सौभाग्य आहे.
ते प्रिपरेशन केलं म्हणजे या स्पर्धेसाठी काय काय केलं तुम्ही? लाईक खूप दिवसापासून काय काय?
खूप दिवसापासून मी छान अशी म्हणजे स्वतःला तयार करून आली आहे.
ओके, तर काय काय केलं तुम्ही? लाईक रिहर्सल, प्रॅक्टिस, काय गाणी, काय व्हिडिओज बघितले, वॉकिंग, एनिथिंग काय?
नाही नाही, मला आवड आहे.
ऑन the spot. अच्छा,
हां हां.
नमस्कार.
ओके, तुम्ही हिंदीमध्ये पण देऊ शकता ना सर? हिंदी?
हो, पण मला मराठीत द्यायला आवडेल.
अच्छा, ओके, तर हिंदीमध्ये विचारेल, मी ट्रान्सलेट करेल.
पण मी मराठीत देऊ शकते ना? हां,
Hello, good evening.
Good evening.
आपने बोला कि आप लावणी करते हैं, तो अच्छी बात है कि आप maharastra की एक जो शान है लावणी नृत्य, उसको आप दुनिया में सारी दुनिया के सामने यहाँ ले जाते हैं.
जी हाँ, आगे ले जाती हूँ. शुक्रिया.
तो जब आप लावणी कहीं और जाके करते हैं ये dance आप, तो उसके लिए आपकी जो कला है वो लोगों तक ज़्यादा फैले, उसके लिए आप क्या करना चाहेंगी?
ओके, मी याचं मराठीत उत्तर देऊ का प्लीज? धन्यवाद हा प्रश्न विचारल्यामुळे. मी आता पहिलं म्हणजे धन्यवाद करते ऑर्गनायझर्सना, ज्यांच्यामुळे मला हा मंच मिळतो. आणि अशा मी राहायला माहीमलाच आहे, त्यामुळे शिवाजी पार्क, दादर किंवा कुठेही असे कार्यक्रम होतात, मी बॉलिवूड dance पण करते, पण मी प्राधान्य देते लावणीला. आणि असे जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा मी त्यांना सांगते की मी महाराष्ट्राची लोककला पुढे नेते आणि सगळ्यांनी तुम्ही नेलं पाहिजे. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर वर्कशॉप घेते, सगळ्यांना ॲडव्हर्टिजमेंट करते, मार्केटिंग करते. कारण आणि मला खूप अभिमान आहे हे सांगायला की मी maharastra
आप स्टूडेंट हो ना?
येस.
तो अभी 2025 में आप ये जनरेशन को कहाँ स्टैंड करते हो, कहाँ देखते हो दुनिया में?
मेरे हिसाब से 2025 ये जनरेशन को मैं एक उसको वर्ड देना चाहती हूँ, वो है एक्सेलेंस। क्योंकि लिए अभी हम 2025 का ईयर देखें, सभी क्षेत्र में, चाहे वो चेस हो, क्रिकेट हो, सभी क्षेत्र में हम आगे बढ़ रहे हैं. हमारी जो यंगस्टर्स है इस मुकाम पर पहुंच रही है जहां देश को वो आगे बढ़ते ले जा रही है और इसके वजह से मैं हमारी इस जनरेशन को एक्सेलेंस वर्ड ये देना चाहती हूँ.
विवाहिता ज्या आहेत, विवाहित पार्टिसिपेंट्स.
धन्यवाद. माझं नाव मानसी राजेंद्र गोखले. मी BSc B.Ed असून निवृत्त शिक्षिका आहे. मला काव्यरचना, स्वतः कविता रचणे, गाणे चाल लावून गाणे, आता म्हटलेलं ते मीच रचलेलं होतं. याच्यानंतर सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्याची खूप आवड आहे. मंगळागौरीची तर खूपच आवड आहे, म्हणून तर मी एवढ्या लांबवरनं, रायगडवरनं इथे आली आहे.
माझं नाव भारती गणेश शिंदे आहे. मी वरळीवरून आलेले आहे आणि मी योगा टीचर आहे आणि मला मंगळागौरची आवड आहे. आमच्या
नमस्कार, मी सौ रुपाली अतुल नकाशे. मी विरारहून आली आहे आणि मला डान्सची खूप आवड आहे. मी गेली 12 ते 15 वर्ष dance करते.
नमस्ते, मी अश्विनी हर्ष शिंदे. माझा एक छोटासा फूड स्टॉल आहे. गेले 7 वर्ष मी हा स्टॉल चालवत आहे. त्यासोबत मी एक ग्राफिक डिझायनरसुद्धा आहे. आम्ही वर्लीकरमध्ये मी एक मंगळागौर पण जिंकली आहे. त्यासोबत मी गरबा हे पण कार्यक्रम जिंकले आहे. त्यामुळे मला नृत्याची खूप आवड आहे. धन्यवाद.
तुम्ही बोलत तुम्ही गरबा पण करतात, राईट?
हो.
तर माझा स्वतःचा गरबा क्लास आहे.
ओके.
तर तुम्ही गरबा म्हणजे जास्त प्रेफरन्स तुम्ही गरबाला म्हणजे कुठे तुम्ही जिंकलात, कुठे खेळ?
आम्ही वर्लीकरमध्ये.
अच्छा, ओके.
हो.
तर मला एक दोन स्टेप बघायला भेटेल?
हो, नक्की.
दाखवा. आणि मस्त, आम्हाला चांगलं वाटलं बघायला, मिक्स लावणी प्लस गरबा मिक्स, कारण आम्ही दोघं पण गरबाचे जजेस आहे. जेवढे mumbai मध्ये नवरात्री होतात ना, फाल्गुनी पाठक, मिड डे, mumbai समाचार, तर आम्ही दोघं त्यांना जज करतो.
आप क्या करती हैं?
मैं as a back office account का जॉब करती हूँ.
Okay, you have kids?
Yes, one baby girl.
बच्चों को आज के ज़माने में सबसे ज़्यादा क्या सिखाना चाहिए?
Good touch, bad touch. If she is girl और he is a boy तो उसको सिखाना है कि किसके साथ कैसा बर्ताव करना चाहिए, मतलब किसी का इंसल्ट नहीं या फिर किसी को bad touch, good touch. On boys को भी सिखाना चाहिए, not only girls.
Good.
तुम्ही काय करतात?
मी योगा टीचर आहे.
अच्छा, तर तुम्ही आताचं खूप म्हणजे चालू आहे ओबेसिटी, खूप काय काय चालू आहे, लाईक खूप लोक सिरियस नाही घेत आहे स्वतःच्या हेल्थला आणि सगळं. तर तुम्ही, येस, तर तुम्ही काय म्हणजे असं मोटिवेशनल स्पीक काय देणार त्यांना?
घ्यायला पाहिजे. नाही, आत्ताच्या जनरेशनमध्ये योगा हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा केला पाहिजे. जेव्हा तुम्ही आजारी पडता तेव्हा योगा करायला येतो, तेव्हा रिझल्ट येतो, पण तो उशिरा येतो. जर तुम्ही कंटिन्यू अगोदरपासूनच केलात तर तुमची हेल्थ चांगली राहील शेवटपर्यंत, हेच मी सांगेन.
Okay, thank you.
नमस्कार.
नमस्कार, आप रायगढ़ से आए हैं?
येस, मैं Raigad से हूँ.
Very good, very good, बहुत अच्छी बात है, आपका जज्बा बहुत अच्छा है. आप टीचर हैं?
हां, मी निवृत्त शिक्षिका आहे.
ओके,
माझं वय 62 आहे.
ओह गुड. आज के ज़माने में पेरेंट्स और टीचर दोनों में से बच्चों को कौन ज़्यादा इम्पोर्टेंट है सिखाने के लिए?
मराठीत सांगू का?
हाँ.
मुलं जास्त वेळ पालकांशी असतात, घरामध्ये असतात. संस्कार देण्यापासूनचं काम पालक करतात. शिक्षक हे काहीच काळापुरते, काही तासापुरते त्यांच्याबरोबर असतात. आता मोबाईलचा जमाना आहे, तो भाग वेगळा आहे की मुलं डिस्कस करू शकतील, पण माझ्या मते म्हणजे आम्ही जे शिकलो, मला वडिलांनी घडवलं, माझ्या मते पालक उत्तम प्रकारे मुलाला टीच करू शकतात.
आता रिझल्ट लावणार आहे की सर्व पार्टिसिपंट एक राऊंड करतील. सो नंतर मॅरिड 4 जण आहेत, ते उखाणा घेतील, उखाणा स्पर्धा होईल आणि नंतर रिझल्ट डिक्लेअर होईल.
It's Remix, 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 Remix.
Chhatrapati Shivaji महाराजांसारखा पुत्र धन्य ती जिजाऊंची कुशी. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती जिजाऊंची कुशी. अतुलरावांचं नाव घेते आजच्या मंगळागौरीच्या स्पर्धेच्या दिवशी.
घेते, ऐका बरं, स्वरचित आहे. रामपरारी उठले, रामप्रहरी उठले आवरून गेले शेतावर. रामप्रहरी उठले आवरून गेले शेतावर. शेतावरनं आणले गहू, शेतावरनं आणले गहू. गहू ते सडले, चाळले, पाखडले, निवडले, दळले सुद्धा. गव्हाचे केले गाकर, गव्हाचे केले गाकर, गाकराचे केले लाडू, गाकराचे केले लाडू. लाडू भरले डब्यात, लाडू भरले डब्यात. डबा घेतला आणि गेले देवळात. नैवेद्य दाखवायला हवा ना. डबा घेतला आणि गेले देवळात. मंदिरात गेले, देवळात गेले. तिथे चालू होतं भजन आणि कीर्तन. सगळे श्रोते भजनामध्ये होते दंग, सगळे श्रोते भजनामध्ये होते दंग. तेथेच होते माझे श्रीरंग राजेंद्र. राजेंद्र मी मानसी, ते राजेंद्र मी मानसी, सदा सत्पर तत्पर तुमच्या सेवेसी, सदा तत्पर तुमच्या सेवेसी. ते राजेंद्र मी मानसी, ते राजेंद्र मी मानसी. थकले बाई आता उठा उखाणा घेऊ कशी. धन्यवाद.
नऊवारी साडीवर, नऊवारी साडीवर शोभून दिसते तुळशी, नऊवारी साडीवर शोभून दिसते तुळशी, गणेशरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
नमस्ते. मंगळागौर माते नमन करते तुला, मंगळागौर माते नमन करते तुला, हर्षदरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य राहू दे मला.
2च मिनिटात रिझल्ट डिक्लेअर होईल. सर्वांनी परीक्षकांनाही मी विनंती करते आपण स्टेजवर यावं. आता श्रावण Queen कोण होणार ही फार उत्कंठता आहे सगळ्यांना. सर्व स्पर्धकांचे खरोखर हार्दिक अभिनंदन की तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेऊन जे दाखवलं खरोखर सर्वांचं. श्रावण Queen कोणी हो पण माझ्यासाठी तुम्ही सगळ्यात श्रावण Queen आहात, सगळ्या टॅलेंटेड आहात आणि माझी म्हणजे तुम्हा सगळ्यांना I wish you all the best. प्रत्येकाने स्वतःच्या क्षेत्रात फार मोठ्या व्हा. एक स्त्री म्हणून मला तुम्हा सर्वांचा खूप अभिमान आहे. सुविधा केदार वांगे सगळ्यांचं नथी देऊन स्वागत करीत आहे. म्हटलंच होतं की विवाहितांना आकर्षक बक्षीस आहे आणि पुढच्या 2 महिन्यात आम्ही विवाहितांसाठी श्रावण Queen आयोजित करणार आहोत. तर तेव्हाही सर्वांना मी आताच जाहीर आवाहन करते की आता यावेळेला खूपच कमी प्रतिसाद आहे, पण आपण माउथ पब्लिसिटी करूया आणि ह्याच्यापेक्षा जास्ती प्रतिसाद तुम्ही द्या. आपण काही दिवसातच किंवा काही महिन्यातच विवाहित श्रावण Queen आयोजित करू. बेस्ट उखाणा आम्ही बक्षीस देत आहोत सौंदृपाली अतुल नकाशे.
त्यांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. सगळ्यांना खूप छान शुभेच्छा देते की आता तुम्ही ज्या उत्साहामध्ये भाग घेतलेला आहे आणखीन डबल उत्साह दाखवा पुढच्या स्पर्धेसाठी. आणि सगळ्यांना हॅट्स ऑफ की आपापलं पॅशन जपलेलं आहे, घर संसार नोकरी सांभाळून. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. तसेच आमचे आयोजक आणि हे स्पेशली आहे ज्या सुवर्णलता ताई आहेत, दोन सुवर्णासारख्या लाभलेल्या सुवर्णलता ताई प्रकाश वांगे आणि सुवर्णाजी भागवत आणि ग्रेट सपोर्टर आमचे वैशंपायन सर, यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या.
असे आगळे वेगळे कार्यक्रम, हा रंग आमचा हा वेगळा, अशा दृष्टीने ते करत असतात वारंवार आणि त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही भरभरून सपोर्ट करता. आता मी यापुढे आणखीन इच्छा व्यक्त करते की यानंतरचे कार्यक्रम आणखीन जोरदार पद्धतीने होणार आहेत. ज्याप्रमाणे मॅडमने सांगितलं की आम्ही माउथ पब्लिसिटी करू, त्याप्रमाणे नक्की करायची आहे, कारण आता माउथ पब्लिसिटीपेक्षा पण इन्स्टा, फेसबुकवर याची पब्लिसिटी जास्त होते आणि पुढचा कार्यक्रम भरगच्च पद्धतीने आपण साजरा करणार आहोत.
विनंती करतो, आपलं जर परीक्षण झालं असेल तर आपण या रंगमंचावर यायचं आणि आपलं मनोगत आणि आपला परीक्षेचा निकाल जाहीर करायचा आहे. धन्यवाद. महाराष्ट्रातली संस्कृती आणि आपल्या महाराष्ट्रातले लोककला जी लोप पावली आहे, या निमित्ताने या विचाराने मी ही स्पर्धा घेते. कारण स्पर्धा आपण भरपूर करतो, मी ही स्पर्धा भरपूर पाहिली आहे, एकांकिका असो, नृत्य असो किंवा शॉर्ट फिल्म्स असो, परंतु मंगळागौरची स्पर्धा आणि मंगळागौर Queen ही स्पर्धा घेणं हे फार मोठं कौशल्य आहे. खास करून त्याला जास्त प्रतिसाद मिळत नाही, पण त्यांनी हे शिवधनुष्य उचललं.
मी माईक त्यांना सुपूर्द करते.
So thank you first of all इकडे for inviting. Fourth runner up Shravan Maharashtra Shravan Queen 2025. Fourth runner up is contestant number 09. Fourth runner up. Very well deserving. Shravan Queen 2025. Third runner up is contestant number 11. Third runner up 11. Maharashtra Shravan Queen 2025 second runner up is contestant number 01. So actually मी आता टॉप 2 ला बोलवतोय, काय बोलवतोय contestant number 06. Any guess कोण असणार अजून एक? Any guess? 02. And Maharashtra Shravan Queen 2025 is contestant number 02.
ती बोलली बाळा तू कुठे चालला, जा तुझं ऑलरेडी उशिरा.
20 सिर्फ एक मार्क का फरक, कभी कभी पर्सेंटेज पण तसं असतं. First runner up also very well deserving. Shravan Queen first runner up 06.